amravatiloksabha सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराला आता जोर धरत आहे. अशातच महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाचे उमेदवार बळवंत_वानखडे यांच्या प्रचाराने आघाडी घेतली असून सर्व महाविकास आघाडी नेते यांनी बळवंत_वानखडे यांना मताधिक्याने निवडून आणण्यासाठी कंबर कसल्याचे दिसून येत आहे. या दरम्यान सिटी न्यूज प्रतिनिधींनी कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. बळवंत_वानखडे हे शेतकरी पुत्र आहेत आणि ते बहुमतांनी विजयी होतील अशी अपेक्षा असल्याचे काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी सांगितलेत.
माझं नाव अनिकेत ताला. बळवंतरावबद्दल बोलायचं झाल्यास बळवंतरावनी जो 30 तारीखला आपल्या इथे फॉर्म भरला आहे त्यामध्ये जी गर्दी आहे जवळपास लाखाच्या संख्येने इथे गर्दी झाली होती. आणि मोदी सरकारबद्दल जे आता मोदी सरकार, मोदी सरकार, भारत सरकारच्या जागी मोदी सरकार आलं याबद्दल लोकांना खूप प्रचंड संताप आहे. मोदी आज जर आपल्या सोयाबीनला भाव बघून राहिला 4000 रुपये, जो आपला 6,000 ते 7,000 रुपये आजच्या मध्ये भाव पाहिजे होता तो भाव आज शेतकऱ्यांना मिळत नाही. शेतकरी वर्गांची अशी आहे, नवनीत राणांबद्दल तर प्रचंड नाराजी आहेच, पण मोदीचा जो चेहरा आहे जो मागच्या निवडणुकीला भाभी जे नवनीत राणा यांनी वापरला नव्हता तरी आपण नाराजी मोदीवर दाखवली म्हणून आपण नवनीत राणांना आम्ही त्यावेळेस मतं मारले होते. पण आता आम्हाला डबल बेनिफिट झाला आहे. मोदीची पण लोकांमध्ये नाराजी आहेत आणि नवनीत राणांची तर खूप नाराजी आहे. यावेळी ती माजी खासदार झाल्याशिवाय नवनीत राणा राहणार नाही आणि बळवंत भाऊ भावी खासदार झाल्याशिवाय राहणार नाही.
कार्यकर्ते जे आहेत कामाला लागलेले आहेत.
बळवंत भाऊची उमेदवारी ज्या दिवशीपासून जाहीर झाली, वास्तविक बळवंत भाऊची उमेदवारी आणि आमच्या काँग्रेसच्या सर्व सदस्यांनी 2 वर्षापूर्वीच बळवंत भाऊची चर्चा सुरू केली होती की यामागचं कारण की ज्या खासदाराला मी मागील निवडणुकीत निवडून दिलं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर ज्या खासदार झाल्या, ज्या 5व्या दिवशी आम्हाला सोडून विरोधी गटात बसल्या, त्या दिवसपासूनच त्यांची प्रामाणिकता लक्षात आली आणि जनतेप्रती त्यांचं प्रेम लक्षात आलं आणि त्यांचा वारंवार लुच्चेगिरी, खोटेपणा आणि आता तर मोठा विषय कोर्टात प्रलंबित असताना त्यांचं जात प्रमाणपत्र, त्या प्रमाणपत्राला न जुमानता, त्या कोर्टाच्या निकालाला न जुमानता BJPने त्यांना तिकीट जाहीर केल्यानंतर एका वंचित घटकावर हा अन्याय होत आहे आणि त्या घटकाला न्याय देण्यासाठी आम्ही काँग्रेसने जी उमेदवारी जाहीर केली आहे ते बळवंत भाऊसारख्या शेतकरी पुत्राला केली आहे आणि शेतकरी पुत्र हा बळवंत भाऊच्या माध्यमातून हा गावगावात पोहोचत आहे. त्यांचा गावातील वेगवेगळे उत्साह हा प्रचंड उत्साह आहे वोटरच्या मनात आणि यावेळेस 1000% सांगतो, नवनीत राणा माजी खासदार होणार आणि बळवंत भाऊ खासदार होणार आणि मोठ्या मताधिक्यानं बळवंत भाऊ विजयी होणार आहे, याच्यामध्ये कुठलं दुमत नाही.
एकीकडून दिनेश बूब सध्या प्रहारकडून तिकीट लढवणार असल्याचे कळत आहे.
हो, मागच्या वेळेसही प्रहारने कॅन्डिडेट उभा केला होता. आम्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या भरोशावर आम्ही नवनीत राणांना खासदार बनवलं होतं. आता तर महाविकास आघाडी आहे, यावेळेस शिवसेनासोबत आहे आमच्या, त्यामुळं आम्ही कुठलाही दुमत नाही. दिनेश भाऊ राहो की अजून कोणता राहो, प्रहार त्यावेळेसही आमच्यासोबत नव्हती, त्यामुळं विषयच नाही आहे. आम्ही 1000% मोठ्या मताधिक्याने निवडून येणार.
काय सांगाल, काँग्रेसचे उमेदवार बळवंत_वानखडे यांचा नामांकन अर्ज सुद्धा दाखल झालेला आहे. कशा पद्धतीचं कार्य चालू आहे सध्या?
आपण बघितलंच आहे, 30 तारखेला अलोट अशा गर्दीत आपण बळवंत भाऊ वानखडे यांचा अर्ज दाखल केलेला आहे. ग्रामीण भागातून, शहरी भागातून अतिशय वाढता असा प्रतिसाद, अनेक संघटनासुद्धा बळवंत भाऊंना प्रतिसाद पाठिंबा देत आहे. आणि ग्रामीण भागाचा जर विचार केला तर जे शेतकऱ्यांमध्ये जी नाराजीची लाट आहे या मोदी सरकारबद्दल आणि आपल्या ज्या विद्यमान खासदार आहे त्यांच्याबद्दल प्रचंड असा असंतोष ग्रामीण भागात आहे. त्याच्यामुळं भरपूर असा वाढता पाठिंबा आणि आपण ज्या दिवशी नामांकन अर्ज दाखल केला त्या दिवशी लोकांचा जो प्रतिसाद होता तो सर्वांनी पाहिलाच आहे. त्याच्यामुळं बळवंतरावबद्दल आणि त्यांच्या विजयाचा मार्ग आजच असा सुकर झाला आहे असं आम्हाला वाटतं आहे.
काय नाव आपलं?
लुकेश के.
30 तारखेला जो नामांकन अर्ज दाखल झाला बळवंत भाऊ यांचा, ज्याची अफाट गर्दी आपण सर्वांनी पाहिलीच आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असो, युवा वर्गाचे प्रश्न असो, या ठिकाणी जे माजी खासदार होते त्यांच्याकडून ते प्रश्न सोडवणे झाले नाही किंवा त्या त्या प्रश्नांबद्दल तेवढ्या तत्पर नव्हत्या. आणि आज जे हे उमेदवार आहे बळवंत भाऊ यांना सर्व संघटनेचा आणि सर्व जनतेचा पाठिंबा आहे आणि यामुळेच त्यांचा विजयाचा मार्ग हा सुकर आहे आणि निश्चितच ते या ठिकाणी निवडून येतील याची ग्वाही देतो.